पुण्यामध्ये धावत्या ट्रेनमध्ये आग लागल्याची घटना समोर आली आहे. दौंड पुणे डेमू ट्रेनमध्ये अचानक आग लागली. ट्रेनला आग लागल्याचे लक्षात येताच प्रवाशांमध्ये एकच गोंधळ उडाला. दौंडमधून दररोज सकाळी 7:05 ही ट्रेन सुटते. नेहमीप्रमाणे ही ट्रेन आज सकाळी पुण्याच्या दिशेने निघाली, पण अचानक ट्रेनच्या एका डब्यात आग लागली आणि गोंधळ उडाला. मिळालेल्या माहितीनुसार दौंड पुणे रेल्वे स्थानकादरम्यान धावणाऱ्या शटल डेमो ट्रेनमध्ये अचानक आग लागली. दौंडवरून दररोज सकाळी 7:05 ही सुटते. या ट्रेनला अचानक आग लागल्यामुळे प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण आहे. जीव वाचवण्यासाठी प्रवासी इकडे तिकडे धावले. किंकाळ्या, आरडाओरडा आणि सर्वांची पळापळ झाली. इंजिनपासून तिसऱ्या बोगीत आग लागली. आग लागल्याचे कळताच ट्रेन थांबवण्यात आली. आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत, पण या घटनेमुळे प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण होते. दौंड पुणे डेमो ट्रेन दौंडवरून सुटून पुण्याला येत असताना ट्रेनच्या टॉयलेटमध्ये शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची माहिती समोर आली. त्या टॉयलेटमध्ये एक व्यक्ती अडकून राहिला होता. दरवाजा लॉक झाल्यामुळे दरवाजा उघडत नव्हता. या व्यक्तीने आरडाओरड केल्याने इतर प्रवाशांच्या लक्षात आले. या डब्यामध्ये धूर देखील पसरला होता. त्यामुळे प्रवासी प्रचंड घाबरले. काही विचित्र घटना घडू नये म्हणून काही प्रवाशांनी टॉयलेटचा दरवाजा तोडून त्या व्यक्तीला बाहेर काढले आणि त्याचा जीव वाचवला.
दौंड हे पुणे विभागातील एक जंक्शन स्थानक आहे. दौंडहून पुण्याकडे जाण्यासाठी सकाळी 7:05ला दौंडहून डेमू शटल आहे आणि आज सोमवार पहिलाच दिवस कामाचा असल्याकारणाने दौंडहून पुण्याकडे जाणारी ही प्रचंड गर्दी असती या गाडीमध्ये, दैनंदिन प्रवासी असतात. तर यवत स्टेशनजवळ येताना धूर सदृश अशा इंजनपासून तिसऱ्या बोगीमध्ये काहीतरी दिसलं आणि प्रवाशांची एकदम धांदल उडाली, धावपळ उडाली. कारण गेल्या 8-10 दिवसात अनेक अशा घटना घडत आहेत की प्रवाशांच्या जीवाशी खेळ होत चाललाय. तर माझी रेल्वे प्रशासनाला नम्र विनंती आहे की याची सखोल चौकशी करावी आणि काय घटना घडली याचं नेमकं कारण शोधून काढावं. कारण दौंड पुणेमध्ये या विभागात विद्युतीकरण होऊन गेले 6-7 वर्ष झालेत तरी अजून लोकल काही सुरू केलेलं नाही. तर रेल्वे प्रशासनाला विनंती आहे की प्रवाशांच्या जीवाशी न खेळता लवकरात लवकर लोकल चालू करावी आणि प्रवाशांचा प्रवास हा सुखकर करावा. धन्यवाद.